चला तर विद्यार्थी मित्रांनो, या बघूया पुढील प्रश्न. बघा मित्रांनो, हा प्रश्न एकदम सोपा आहे आणि तो कसा सोडवायचा ते बघूया आपण एकदम शॉर्ट ट्रिकने. बघा, एका वर्तुळाच्या त्रिज्येला जर पन्नास टक्के कमी केले तर वर्तुळाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी कमी होईल? बरोबर. बघा, वर्तुळाचे क्षेत्र, मला एक गोष्ट क्लिअर करायची. बघा, हे वर्तुळ आहे, बरोबर. एक त्रिज्या जर एवढी असेल तर दुसरी त्रिज्या किती असेल मग? तर दुसरी त्रिज्या एवढी असेल, एवढी. वर्तुळात दोन त्रिज्या असतात, म्हणून या ठिकाणी आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ मानावं लागेल शंभर. हे वर्तुळाचं क्षेत्रफळ मानलं आपण शंभर. आता ह्या वर्तुळाच्या क्षेत्रफळामधून आपल्याला पन्नास टक्के वजा करायचे, म्हणजे पन्नास वजा केल्यानंतर किती उरणार शंभरमधून? ते उरणार पन्नास टक्के. टक्के घेतले म्हणून भागीला शंभर. आता हे झालं एका त्रिज्याबद्दल. आता वर्तुळाला दोन त्रिज्या असतात, म्हणून आणखी एक वेळेस पन्नास घ्यायचं, पन्नास गुणिला शंभर. आता हे इक्वेशन सोडून घ्यायचं. तर बघा, या ठिकाणी हा शून्य कटला, हा शून्य कटला, एक हा शून्य कटला, हा शून्य कटला. ह्या ठिकाणी हे शंभर कॅन्सल होतील, हे शंभर कॅन्सल होतील. इथे उरणार फक्त पाच गुणिला आणि हे पाच, बरोबर. आता यांचा गुणाकार केल्यानंतर तो गुणाकार येईल बघा, पाच पाचा पंचवीस टक्के. पण हे उत्तर आपलं असणार आहे का? नाही, कारण की आपण मानलेलं उत्तर किती आपलं क्षेत्रफळाचं ते आहे शंभर. म्हणून हे शंभर टक्क्यामधून हे पंचवीस टक्के आलेलं उत्तर आपलं ते मायनस करायचं, तेव्हा आपलं ओरिजिनल उत्तर आपल्याला भेटेल. शंभरहून पंचवीस गेल्यानंतर उरतात पंच्याहत्तर, म्हणून आपलं उत्तर येणार पंच्याहत्तर टक्के. म्हणजेच वर्तुळाचे क्षेत्रफळ हे पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी झाले, म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक येणार एक. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न समजला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.